नमस्कार मित्रांनो, सनय छत्रपती शासन पक्षाच्या माध्यमातून आज मी सरकारचा नवीन भ्रष्टाचार उघड करण्याचा प्रयत्न करत आहोत. अरबी समुद्राच्या लाटेखाली लपलेलं गुपित, हे गुपित आज तुमच्यासमोर मी उघड करण्याचा प्रयत्न करत आहोत. हे गुपित आहे आपले सर्वांचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे अरबी समुद्रामध्ये भव्य दिवस स्मारक उभा करण्याचे. सन दोन हजार तेरामध्ये सरकारने असा निर्णय घेतला की महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामध्ये भव्य दिवस स्मारक उभा करायचं. मित्रांनो, हा निर्णय घेतल्यानंतर आतापर्यंत दहा वर्ष उलटून गेले आहे, पूर्ण झाले आहेत, परंतु ह्या स्मारकाचं कोणतंही काम न करता, हे स्मारकाची साधी एकही वीट न रचता आजपर्यंत निधी खर्च झाला आहे पंचवीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये मोठा निधी खर्च झाला आहे. हा निधी कुणाचा खिशामध्ये गेलाय का, काय निधीवर कोण डल्ला मारला काय पाहणं अत्यंत गरजेचं आहे. हा पैसा कुणाच्या बापाचा नाही, हा पैसा शेतामध्ये घाम घालणारा शेतकऱ्यांचा आहे, हा पैसा कंपनीमध्ये घाम घालणाऱ्या कामगारांचा आहे, हा पैसा सर्वसामान्यांचा कष्टाचा टॅक्स म्हणून दिलेला पैसा आहे. मित्रांनो, दोन हजार पाचच्या माहिती अधिकारानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल मी काही माहिती मागवली, त्या माहितीच्या आधारे मी तुम्हाला काही माहिती सांगत आहोत. ही माहिती माझ्या वैयक्तिक नाही आहे, मी माहिती अधिकारी सरकारची मला माहिती प्राप्त झाली ती माहिती मी तुम्हाला सांगत आहोत. अठरा दोन दोन हजार चौदा रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रामध्ये स्मारक बांधण्याचं काम एल एन टी कंपनीला दिलं गेलं. त्याला एकूण तीन हजार सहाशे त्रेचाळीस कोटी निधी मंजूर झाला. आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे शुभ हस्ते चोवीस बारा दोन हजार सोळा रोजी जलपूजन कार्यक्रम संपन्न झाला. लगेचच तीन वर्षांमध्ये अकरा एक दोन हजार एकोणीस रोजी न्यायालयाने एल एन टी कंपनीला स्मारकाचं काम करण्यास बंद केलं, बंद करायला सांगितलं. आता ते काम अजूनपर्यंत बंद आहे, परंतु स्मारकाचं काम न करता आता पण निधी पंचवीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपये निधी कुठं खर्च झाला हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मी थोडक्यातच हा निधी कुठं खर्च झाला मी तुम्हाला सांगतो. सल्लागार फी, मित्रांनो, सल्लागार फी सोळा कोटी साठ लाख रुपये, पर्यावरणविषयक अभ्यासक तीन कोटी पन्नास लाख, भूतर चाचणी इतर अहवाल दोन कोटी, न्यायालयीन प्रकरण फी पंच्याहत्तर लाख, इतर संग्रह फी एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, प्रकल्प कार्यालय एक कोटी रुपये. मित्रांनो, सर्वात